का असेल तर ते चूक आहे. मी याचं कधीच समर्थन करणार नाही. मी अत्यंत शांततावादी कार्यकर्ता आहे. चर्चेतून, देवाणघेवाणीतून अनेक प्रश्न त्या ठिकाणी सुटत असतात. ते त्यांची भावना व्यक्त करण्यासाठी आले, मी शांतपणाने ऐकलं. मी निंदनीय असं म्हटलं मगाशी. कारवाई करावी योग्य ती असेल ती. मी समर्थन करणार नाही कधीच. आयुष्यात मी कधी चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं नाही. धन्यवाद.
सर, त्या ठिकाणी पोलीस देखील होती, कारवाई करणं अपेक्षित होतं.
मी सांगितलं ना, आता मला माहीत नाही ना, माझ्यासमोर तर घडलं नाही. असं दाखवा की मी होतो तिथे. मी मगाशी आपल्या लातूरकरांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नामवंताशी चर्चा करत होतो. मी या गोष्टीचा चूक घडली त्याच्याबद्दलचा स्पष्ट शब्दात नाराजगी व्यक्त करतो.
नाही, आमचं म्हणणं आहे, जे पदाधिकारी कार्यकर्ते त्या ठिकाणी त्यांची मागणी घेऊन आले होते, त्यांनी संविधानिकपणे त्या ठिकाणी मागायला हवं होतं. त्यांनी ज्या पद्धतीनं मागणी केली आणि मागणी केल्याच्या नंतर असंविधानिक भाषेचा वापर केला, त्यावेळेस अशा प्रतिक्रिया उमटणं साहजिकच आहे. त्यांनी त्या ठिकाणी आले, त्यांचं पत्र दिलं, तटकरे साहेबांनी त्यांची समजूत काढली. त्यानंतर मात्र त्यांनी त्यांच्या अंगावरती पत्ते फेकले. बाहेर जात असताना असंवैधानिक भाषेचा वापर केला आणि असंवैधानिक भाषेचा वापर केला म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी उमटलेल्या आहेत. आणि आम्ही संविधानिकपणे मागणी केली असती, आम्ही ऐकून घेतलं असतं, परंतु असंवैधानिकपणे मागणी केल्यामुळं, असंवैधानिकपणे भाषेचा वापर केल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जशास तसं उत्तर त्या ठिकाणी त्यांना दिलेलं आहे.
पण सत्ताधारी आहेत तुम्ही सर, सत्ताधारी पक्षांना अशा पद्धतीनं रिॲक्ट.
परंतु माणिकराव कोकाटे.